नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Milind chaudhri Dikishikar या यूट्यूब चॅनलवर. खानदेश पट्ट्यातील महत्त्वाचं शहर म्हणजेच आपलं Satana. मी आता सटाण्यामध्ये आलो आहे. या Satana शहराच्या शेजारी आरव नदी वाहते आणि या नदीलाच लागून एक सुंदर मंदिर आहे, तिथं आपण चाललो आहे आता. सटाण्याचं ग्रामदैवत देवमामलेदार यशवंत महाराज देवस्थान सटाण्यामध्ये आपण आलेलो आहे इथं आता. हा देवस्थानाच्या आजूबाजूचा परिसर आहे. हे मंदिर बघा, जुन्या काळातील मंदिर आहे. इथं दोन मंदिर आहे, दत्त मंदिर आणि देवमामलेदार मंदिर, आणि छोटंसं मंदिर महादेवाचं पण आहे. हा बघा आजूबाजूचा परिसर. प्रवेशद्वारावर असे नक्षीकाम केलं आहे दोन्ही बाजूने, अतिशय सुंदर बघा. मंदिरात प्रवेश करतोय आपण आता. हा मंदिराचा भाग आहे, दोन्ही बाजूला माहिती फलक लावलेले आहे. श्री देवमामलेदार यशवंतराव महाराज. हा गाभाऱ्याकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे माहिती फलक लावलेला आहे, साधना कशी करावी, जप साधना. इथं बाबांचा फोटो आहे वरती. आणि थोडं पुढं गेल्यानंतर छोटीशी मूर्ती आहे बाबांची. गणरायाची पण मूर्ती इथं बसवली आहे. आता आपण गाभाऱ्यामध्ये जातोय.
गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर सुंदर मूर्त दिसते. संगमरवराची मूर्त आहे. खूप सुंदर मंदिर आहे. हा गाभाऱ्याच्या बाहेरील भाग आहे. सकाळी 5 वाजता आरती होते. श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे लावलेला इथं. भिंतीवर पूर्ण जीवनक्रम बाबांचा दिलेला आहे तिथं फोटोरूपी. अनेक कथा आणि त्याचेच फोटो इथं लावलेले आहे. छोट्या छोट्या घडणाऱ्या घटना त्यात मांडलेल्या आहे. देवमामलेदार हे पंढरपूर येथील करंभोसे गावचे. त्यांचं नाव श्री यशवंत महादेव मोसेकर. वयाच्या 14व्या वर्षी सरकारी कार्यालयात त्यांनी कामाला सुरुवात केली आणि 1869 साली त्यांना बागलाण भागात मामलेदार पद देऊन भूषवण्यात आलं. त्यानंतर त्यांनी ह्याच वाड्यामध्ये मामलेदार म्हणून बरीच वर्ष कामं केली. त्यांच्या काळात अनेक वर्ष रखडलेले वादविवाद संपुष्टात आले. तेथील जनता त्यांच्यावर विश्वास ठेवत होती. हा फोटो आहे बघा, सुंदर बाबांचा फोटो आहे. 1870मध्ये मोठा दुष्काळ पडला होता. गोरगरिबांना खायलाही काही राहिलं नव्हतं, अन्नधान्याचा तुटवडा होता. त्यावेळेस महाराजांनी त्यांच्याकडील धनद्रव्य, धान्य सर्व काही विकून गोरगरिबांची सेवा केली. पण दुष्काळ खूप मोठे असल्याने गरिबांना खायलाही मिळत नव्हतं. तेव्हा त्यांनी सरकारी तिजोरीतील पैसा वाटण्यासाठी सरकारकडे मागणी केली, परंतु त्या काळातील सरकारने मागणी फेटाळली. गरिबांचे हाल बाबांना बघवत नव्हते. त्यांनी सर्व तिजोरी गरिबांना वाटली.
सरकारला हे समजलं आणि तेथील काही अधिकारी तेथे आले. त्यांनी तिजोरी उघडली तर चमत्कारच, तिजोरीत वाटलेली सर्व रक्कम तिथं होती. तिजोरी पैशानं भरलेली होती. तेव्हापासून सर्व सटाण्यातील जनता त्यांना देवमामलेदार म्हणायला लागली. सफला एकादशी हा दिवस महाराजांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पहाटे महाराजांच्या मूर्तीवर दुधाने अभिषेक केला जातो. या अभिषेकाला बागलाणचे जे तहसीलदार असतील त्यांना हा मान दिला जातो. सकाळी तहसीलदार साहेब येतात, त्यांच्या हस्ते हा भले पहाटे अभिषेक केला जातो. या अभिषेकाला महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून अनेक भाविक येतात. हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी संध्याकाळी मिरवणूक पण काढली जाते. असं हे श्रद्धास्थान सटाणा गावाचं ग्रामदैवत देवमामलेदार. खूप सुंदर काम केलेलं आहे इथं वरती बघा, झुंबर, भरपूर झुंबर लावण्यात आलेले आहे रोषणाईसाठी. अनेक भाविक दुरून दर्शनासाठी येत राहतात. मंदिराच्या उत्तर बाजूला गेल्यानंतर खाली तळमजल्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे. बघा, आपण चाललोय आता तिकडंच. आज जाण्याचा मार्ग आहे तळमजल्याकडे, खाली मंदिराकडे. हे बघा मंदिर. नमो पार्वते पते हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
महादेवांची पिंड, शेषनाग, नंदी महाराज. हा मार्ग आहे मंदिराखाली येण्याचा. इथं बाहेर आल्यानंतर दत्तगुरूंचं मंदिर आहे. हा तिथला परिसर आहे आजूबाजूचा. हे मंदिर आहे बघा, बंद आहे ते. श्री उपासनी कन्याकुमारी स्थान दत्त मंदिर सटाना. मंदिर बंद होतं, त्यामुळं बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं. हा परिसर आहे, हा वाडा आहे दोन्ही बाजूनी. पिंपळाचं झाड लावलेलं आहे इथं. दत्तगुरू. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. हा बघा परिसर किती सुंदर आहे. धन्यवाद.